Good morning. तर आज होता बाप्पांचा शेवटचा दिवस. रोजसारखी सकाळची आरती झाली. आरतीवरून आल्यानंतर मग मी बनवले होते आज बाप्पांसाठी तळणीचे मोदक, शेवटचा दिवस होता म्हणून. आणि हे आहे बाप्पांचं शेवटचं दर्शन. महाआरती होती म्हणून महाआरतीला आले होते संध्याकाळी आणि डीजेसुद्धा आलेला होता. आणि एक तो क्षण असतो जेव्हा आपण बाप्पांची स्थापना करतो, त्यांना घेऊन येतो. आणि हा एक क्षण असतो जेव्हा बाप्पांना उचलून आपण ट्रॅक्टरमध्ये ठेवतो विसर्जनासाठी नेण्यासाठी. आणि खरंच इतकं वाईट वाटत होतं की बाप्पा चालले म्हणून, पण काही नाही, बाप्पा पुढच्या वर्षी लवकरच येतील. हा आनंद घेऊन आपण बाप्पांचं विसर्जन करायचं. आणि सगळ्या मुलांनी बाप्पांच्या आगमनाला जितका आनंद होता तितकाच आनंद त्यांच्या विसर्जनासाठी सुद्धा ठेवलेला होता. तसंच सगळं होतं. आणि बाप्पांना शेवटचं बाय केलं आणि घरी आलो. घरी येताना बाप्पांचा हा सोना मंडप बघून तर अक्षरशः डोळ्यामधून पाणी येत होतं. चला बाय.